पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
मॅडम, सर्रास नालासोपारा वसई विरार म्हणा पकडा किंवा विरार स्टेशन पकडा किंवा नालासोपारा स्टेशन पकडा, रिक्षावाल्यांच्या माध्यमातून या ठिकाणी खूप गर्दी होणं किंवा ट्रॅफिक हवालदाराच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. पण आज नालासोपारा वसई विरारच्या माध्यमातून विरार येथे तुम्ही उपस्थित आहेत, कशा पद्धतीने इथं अडचण संभवते जरा सांगाल मला?
इथे अडचण म्हणजे विरार पूर्वेचं हे सबवेचं रेल्वे स्टेशन आहे. इथे एवढी गर्दी असते, एनी टाईम गर्दी असते. पण आम्ही वाहतूक विभागाला एवढी वर्ष, 2.5 वर्ष मागणी करूनही इथे आम्हाला ट्रॅफिक हवालदार किंवा इथे आम्ही श्री गणेश रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे कॅमेरे बसवलेले आहेत, तर त्याच्यावरही कोणी कारवाई करत नाही आहे. आणि त्या कारवाई न केल्यामुळे आम्ही आमच्या संघटनेतर्फे 2 लेडीज नियुक्ती केलेल्या, त्या लेडीज इथे उभ्या राहतात आणि ट्रॅफिक काढतात आणि जो रिक्षावाला मागून येऊन पुढे गाडी भरतो त्यालाही अडवतात.
बरोबर आहे.
पण आज इथे नवीन हवालदार मॅडम आलेल्या, दळवी मॅडम म्हणून, त्यांनी आमच्याशी काही संवाद न साधता त्या मला बोलल्या, तू चोर आहेस, तू कुत्री आहेस, तू हड हड इथून निघ.
हां,
म्हणजे आम्ही तर एवढी 2.5 वर्ष इथे कार्यरत आहोत आणि आज एखादी नवीन इथे हवालदार मॅडम येतात आणि त्या आमच्या लेडीज असून लेडीजची इज्जत जर काढत असतील तर त्यांनी इथे काम करू नये, ही आमच्या रिक्षावाल्यांची सगळ्यांची मागणी आहे.
तर सर्रास नालासोपारा वसई विरारमध्ये धरून झाला किंवा आत्ता या परिस्थिती विरारमध्ये पकडून झालं की या ठिकाणी अथोराइज लायसन बॅच परमिटवाले हे रिक्षा चालक कमीच मिळतील, तर त्या संदर्भात तुमच्या संघटनेच्या माध्यमातून काय अभ्यास केलाय का?
अभ्यास म्हणजे इथे मी सांगते तुम्हाला, इथे नाही म्हटलं तरी 500 रिक्षा जे परमिटधारक आणि लायसन बॅजवाले आहेत आणि 1,500 रिक्षा अनलिगल आहेत. ह्याच्यावर कधी कोणी कारवाई करत नाही का? कारवाई करत नाही का? कारण ह्यांची हे पोलीस वर्किंग आहे किंवा कोण आहे त्यांची फोटो जर यांच्यावर पोचली जात असतील.
बरोबर. तुम्ही रिक्षा चालक संघटनेच्या माध्यमातून RTOला या संदर्भात लेखी स्वरूपात माहिती दिली का?
किती वेळा दिल्या, माझ्याजवळ अर्ज आहे, मी तुम्हाला दाखवू शकते किती अर्ज दिलेले आहेत, कोणी कारवाई केली नाही. रिक्षावाल्याला मामूली रिक्षावाला म्हणून हडतूड केलं जातं नेहमी आणि आजही तेच झालेलं आहे इथे सबवेला.
रात्रीच्या वेळी अशी परिस्थिती होती की रिक्षावाले शिस्तीमध्ये येत नाही आणि प्रवाशांना खूप नाहक त्रास होतो, त्या संदर्भात तुमचं म्हणणं काय?
प्रवाशाला नाहक म्हणजे जर्सी, गरजुले, दारू, नशा केलेले रिक्षावाले असतात आणि त्याच्यात प्रवासी बसतात. किती वेळा ॲक्सिडंट वगैरे झालेले आहे, पण ह्यावेळी जी मोहीम असते ती मोहीम पण राबवली जात नाही आहे. आता आम्ही जेव्हा जेव्हा वाहतूक विभागाला जातो तेव्हा आम्हाला सांगतात की मॅनपॉवर कमी आहे इथे, आम्ही आता काही कारवाई करू शकत नाही.
RTOकडून नवीन कॉन्स्टेबलसाठी काय कारवाईची मागणी कराल?
आम्हाला नवीन कॉन्स्टेबल जे मार्केट इथे दिले, आम्हाला इथे सबवे ठिकाणी डबल हवा
नवीन कॉन्स्टेबल आता जे आले तुमच्याशी ज्या ज्या पद्धतीने वार्ता केल्या त्याच्यावर कारवाईची मागणी काय करा?
त्या आम्हाला इथे नाही, त्या आम्हाला इथे बिलकुल नाही पाहिजे. पाहिजे का आपल्याला? इकडे आम्हाला त्या हवालदार मॅडम नाही पाहिजे. जर लेडीजशी त्या जर मनमिळवूपणे बोलत नसतील, लेडीजची इज्जत चव्हाट्यावर आणत असतील तर त्या मॅडम इथे काम इथे नसाव्या.
धन्यवाद.
आत्ताच आपण नालासोपारा वसई विरारमध्ये सर्रास चालू असलेली जी महत्त्वाची सूचना म्हणजे की आता एक नवीन कॉन्स्टेबल मॅडम आल्या होत्या, त्या इथं म्हणतात की रिक्षा चालकांची सौजन्याने वागलेले आहेत. जर RTO officer किंवा असे जर लोक जर नियम तोडून जर वागत असेल किंवा जे जे रिक्षा चालक आहेत, जे लायसन बॅग परमिटवाले नाही आहेत, त्यांना कायदेशीर कारवाई करत नसतील तर कुठेतरी हा महत्त्वाचा मुद्दा RTOच्या माध्यमातून आणि रिक्षा चालक संघटनेच्या माध्यमातून हा उपस्थित झालेला आहे, हा विरारमध्ये झालेला आहे. कॅमेरामॅन सचिनसह दीपक मांडवकर, Maharashtra Superfast News, Virar.